हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक 201 ते 210. समं काय शिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. शरीर म्हणजे शरीराचा मधला भाग, मस्तक आणि मान ही समान आणि अचल धारण करणारा निश्चल, स्वतःच्या नाकाच्या अग्रभागाकडे दृष्टी लावलेला आणि दिशांकडे न पाहणारा. तव कर संपुट आपैसे वामचरणी बैसे बाहुमूळी दिसे थोरीव आली. माझी उभारलेनी दंडे शिरकमळ होय गाढे नेत्रद्वारीची कवाडे लागू पाहती. वरचिले पाती ढळती तळीची तळी पुंजाळती तेथ अर्धोन्मीलित स्थिती उपजेतया. दिठी राहोनी आतुलीकडे बाहेर पाऊल घाली कोडे ते ठाई ठावो पडे नासाग्रपीठी. ऐसे आतुच्या आतुची रचे बाहेरी मागुते न वचे म्हणून राहणे आधिये दिठीचे तेथेची होय. आता दिशांची भेटी घ्यावी कारूपाची वाट पहावी हे चाडसरे आघवी आपैसया.
मग कंठनाळ आटे, हनुवटी हे हडवती दाटे, ते गाढी होवोनि नेहटे वक्षस्थळी. माझी घंटिका लोपे, वरी बंधु जो आरोपे, तो जालंधरू म्हणिपे पंडुकुमरा. नाभीवरी पोखे, उदर हे थोके, अंतरी फाके हृदयकोशु. स्वाधिष्ठानावरिचिले काठी, नाभिस्थाना तळवटी, बंधू पडे किरीटी वोढियाणा तो.
तेव्हा द्रोणाकार झालेली हस्तांजुळी सहजच डाव्या पावलावर बसते आणि त्यामुळे दोन्ही खांदे वर चढलेले दिसतात. पाठीच्या उभ्या कण्याच्या योगाने वर चढलेल्या खांद्यात मस्तक घट्ट राहतं आणि डोळ्यांच्या पापण्या झाकायला लागतात. वरच्या पापण्या ढळतात, खालच्या पापण्या खाली पसरतात, तेव्हा अर्धी उघडी अर्धोन्मीलित अशी त्या डोळ्यांची स्थिती होते. दृष्टी ही आतल्या आत डोळ्यातच राहते. जर कौतुकाने बाहेर आलीच तर ती नेमकी नाकाच्या शेंड्यावर पडते. अशी आतल्या आतच दृष्टी राहते, ती पुन्हा बाहेर येत नाही. म्हणून अर्ध्या दृष्टीचे राहणे नाकाच्या शेंड्यावरच होते. आता दिशांची गाठ घेण्याची म्हणजे चोहोकडे पाहण्याची अथवा रूपविषय पाहण्याची ही सर्व इच्छा आपोआप नाहीशी होते. मग गळा आकुंचित होऊन गळ्याखालच्या खळगीत हनुवटी अडकून बसते. ती तिथे घट्ट बसून छातीवर दाबून बसते. अर्जुना, त्यामध्ये कंठमणी म्हणजे गळ्याची घाटी अदृश्य होते. असा जो बंध पडतो त्याला जालंधर बंध असं म्हणतात. वोढियाणा बंध बेंबीवर पुष्ट होतो, पोट खपाटीला जातं आणि हृदय कमल आत प्रफुल्लित होतं. अर्जुना, शिश्नावरील काठास आणि बेंबीच्या खालच्या भागास जो बंध पडतो त्याला वोढियाणा बंध असं म्हणतात. हरिओम.